नमस्कार मित्रांनो, तर कोणताही धंदा करतेवेळी तो धंदा म्हणजे एक प्रॉब्लेमचं माहेरघर असतं बघा. तशीच गंमत आहे आपलं ह्या शेळी पालनामध्ये. नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, आजचा टॉपिक आहे की पिल्लांचे केस कशामुळे गळतात. आता हे बघा, ही पाट आहे, हिचे केस गळाले होते बघा. आता नवीन केस आलेले आहेत, तुम्हाला दिसत असेल नवीन काळे काळे पूर्ण केस आलेले आहेत तिला आता. पण हे कशामुळे गळतात, काय प्रॉब्लेम असतो नेमकं याच्या मागे? अचानकच सगळे असे पाठीवरले पोटावरले केस गळतात. हे बघा, दिसताय का? आता आले बघा, नवीन केस आलेत. तर याच्या मागं कारण काय आहे काय नाही ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग सर्वप्रथम मी ना आता इथं इकडे बघा, हा बोरीचा पाला टाकलेला होता, संपला. आता नवीन पाला टाकतो आणि तुमच्यासोबत बोलतो. नवीन फाटी टाकलेली आहे मित्रांनो आणि खायला भिडलेले आहेत. चला तर मग आता सुरुवात करूया आपल्या मेन टॉपिकला. तो आहे शेळीपालनामध्ये पिल्लांचे केस का गळतात. याच्या डोक्यावरले गेले होते आणि त्या पाठीच्या आपलं मानेवरले गेले होते. तर याच्या मागं तीन कारणं असू शकतात. एक सगळ्यात पहिलं कारण म्हणजे बाहेरच्या साईडनं उवा पिसवा असणे. दुसरं कारण म्हणजे झिंक आणि आयर्न अशी दोन घटक असतात. एक झिंक घटक तुम्ही लहानपणापासून ऐकलेला असेल आणि दुसरा आयर्न, लोह आपण त्याला म्हणू शकतो, तो घटक त्यांच्या शरीरामध्ये कमी करतो. थोडक्यात मल्टीव्हिटॅमिनची कमतरता. तिसरी गोष्ट इंटरनल पॅरासाईट. इंटरनल म्हणजे काय, पोटामध्ये जंतू होणे. तर आता यांना काय प्रॉब्लेम झाला होता आणि हिला रिझल्ट कसा आला ते मी तुम्हाला सांगतो. तर हिला बाहेरच्या साईडनं उवा पण होत्या, कारण शेळ्यांना उवा झाल्या होत्या कदाचित, मी बघितलं होतं उवा नव्हत्या कदाचित, ते पिसवा ज्याला म्हणतात ना आपण सुळे वगैरे ते होतं. तर त्याचा आपण ट्रीटमेंट केली गोचिड आणि याची, तर ते उवा तर गेल्याच, पण तेव्हाही तिला फरक पडला नाही. मग माझ्या लक्षात आलं की शंभर टक्केच्या पोटात जंतू झालेले असणार. तर मग आपण तुम्हाला जंतनाशकाचा व्हिडिओ केला होता बघा, जंतनाशकाच्या व्हिडिओमध्ये हिचे केस गेलेले होते, तुम्ही बघू शकता. तर हे जंतनाशक केलं होतं बघा, निलजन नावाचं जे जंतनाशक आहे हे जंतनाशक आपण केलं होतं. तर निलजन नावाच्या जंतनाशकानं हिला बराचसा फरक पडला. आणि त्याच्यानंतर मित्रांनो हेअर लॉस हा मेनली एकतर काहीतरी झिंक कमी पडलं किंवा दुसरं एखादं मल्टीव्हिटॅमिन कमी पडलं. तर मग आपण काय केलं, मेनली त्यांना हे माझ्या हातात बघू शकता, ब्रोटन नावाचं जे लिव्हर टॉनिक आहे हे मी नॉर्मली पिल्लांना देत नाही. मी पिल्लांना देतो ते म्हणजे आपलं तुम्हाला सांगितलं होतं मी काय दिलं होतं, एकतर लिव्ह फिफ्टी टू यूज करा, नाहीतर मग दोन नंबरचं जे औषध आहे ते मी तुम्हाला डायरेक्ट समक्ष दाखवून देतो. ते आहे आपलं Neurokind plus weight. Neurokind plus weight म्हणजे एकतर बायोटिन घटक असतो, म्हणजे व्हिटॅमिन बी बी असतो, व्हिटॅमिन एच बी असतो. आणि दुसरी गोष्ट न्यूरोकाइंड प्लसमध्ये न्यूरोकाइंड प्लसमध्ये असतो बघा मित्रांनो आपला झिंक. झिंक बऱ्यापैकी व्हिटॅमिन हे बघा न्यूरोकाइन प्लस, याच्यामध्ये तुम्ही कुठेतरी बघू शकता इकडे व्हिटॅमिन व्हिटॅमिन व्हिटॅमिन, हां हे बघा झिंक सल्फेट I P जवळपास साडेसात एम जीमध्ये असतं. तर हे दिलं होतं आपण तिला, तर तिला व्हिटॅमिन आणि मिनरल मिक्सचरची कमतरता तर काही भासली नाही. आणि याच्यासोबत पुन्हा आपण हे मल्टीव्हिटी एस जी दिलं होतं. आता ही नवीनच कंपनी आहे कोणची तरी, पण असू द्या कोणत्याही कंपनीचं असलं त्याला महत्त्व नाही. फक्त त्याच्यामध्ये हे जे घटक आहे, झिंक आहे, कॉपर आहे, vitamin E, A, D, B सगळेच व्हिटॅमिन होते, त्याच्यामुळं यांना खूप जास्त फरक पडला आणि तिला केस वापस आले. तर मेनली बघून घ्यायचं की त्यांना बाहेरून काही किडे आहे त्यांच्या अंगावर का पोटात जंतू झालेले आहे. जंतनाशक केलं की ॲटोमॅटिक केस येऊन जातात, खूप जास्त काही करायची गरज नसते. I hope तुम्हाला कळालं असेल आजचा प्रश्न उत्तर काय जे असेल ते. तर एकदा पिल्लांचं जंतनाशक झालं की त्यांना एक दहा ते पंधरा दिवस एक दिवस एक दिवस आड जाऊन द्यायचा. एक दिवस गेला की नंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशीपासून त्यांना लिव्हर टॉनिक चालू करायचं, तर कमीत कमी पंधरा दिवस, जेणेकरून त्यांना ते लिव्हरवर ताणतणाव येणार नाही. तर बघू शकता मित्रांनो, I hope तुम्हाला या व्हिडिओची माहिती कळाली असेल का केस जातात का नाही. मेनली तीनच कारणं असतात, एकतर बाहेरचे किडे, नाहीतर आतले जंतू, नाहीतर मग त्यांच्या अंगावरील समजा काही विटॅमिनची कमतरता. तर आपण विटॅमिनची कमतरता तिची भरून काढली, जंतनाशक पण केलं आणि बाहेरचे किडेसुद्धा मारलेत, म्हणजे तीनही केलं आणि तीनही याचा त्याला मिक्स फरक पडला आणि तिला सगळे केस वापस आले, ना की तिचे अजून केस गळाले. तर असंच तुम्हीही करा. आणि या व्हिडिओला मी इथेच थांबवतो मित्रांनो. Bye bye, love you all. कारण फोनमध्ये जबरदस्त असा स्टोरेजचा प्रॉब्लेम आहे. असू द्या, bye bye, love you all.